दरम्यान मुंबईतले अपडेट जाणून घेऊयात. Nitin Bhalerao आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नितीन, जसं की सुहास सांगत होता की सबंध ठाणे जिल्हा हा जाम झालेला आहे आणि त्याचा परिणाम आता मुंबईत पाहायला मिळतोय. कशा पद्धतीनं वाहतूक कोंडी आहे मुंबईमध्ये?
निश्चितपणे दीपक, आपल्याला माहिती आहे की मुंबईत जी वाहतूक आहे म्हणजे ठाण्याची जी वाहतूक आहे त्याचा थेट परिणाम हा मुंबईच्या वाहतुकीवर झालेला दिसतोय. सकाळपासूनच जी वाहतुकीची गती होती ती मंदावलेली आहे आणि या कोंडीमुळे ती पूर्णपणे थांबते की काय अशी परिस्थिती आहे. ईस्टर्न एक्सप्रेस हायवे असू दे किंवा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे असू दे, जो सायवे पनवेल सायन पनवेल हायवे असू दे किंवा Jogeshwari Vikhroli link road, J V L R, जे जे you take तुम्ही नाव घ्या तो रस्ता जाम अशी आत्ताची मुंबईची परिस्थिती आहे.
हम्म हम्म
गंमत म्हणजे हा रस्ता जे आहेत, हे जे हायवे आहेत हे केवळ एकाच बाजूनी म्हणजे मुंबईकडे जाताना किंवा मुंबईहून येताना असे एकाच बाजूनी जाम नाही तर दोन्ही बाजूनी चोकअप झाले. त्याच्यामुळे साहजिकच संपूर्ण मुंबई ही जणू रस्त्यावर थांबली आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा परिणाम हा लोकल सेवेवर झालेला दिसून येतोय. लोकल सेवेवर वर ताण मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे आणि पाऊस आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मुळे ऑलरेडी लोकल या दहा ते बारा मिनिटं लेट चालू आहे.
हम्म हम्म नक्कीच.
परंतु एकूणच आजचा दिवस हा मुंबईकरांकरता अतिशय कमालीचा खडतर आहे असं म्हणता येईल.